तर हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चला व्हिडिओची सुरुवात अशी झालेली आहे. तुम्हाला चेहऱ्यावरून समजलंच असेल किती थकवा आला आहे. तर मी गेली होती माहेरी आणि मस्त अशी सुट्टी एन्जॉय केली. आता व्हिडिओ वगैरे का टाकले नाहीत हे पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की सांगेन. कंटाळून आली होती आणि मग म्हटलं शॉर्टकटमध्ये आपण भात आहे तर वाटाणे होते, मग म्हटलं भातच बनवून घेऊया, म्हणून वाटाणा भात बनवला. आणि सर्वप्रथम त्याआधी सगळे मी साफसफाई वगैरे करून घेतली होती, फरशी वगैरे पुसून घेतली होती. भात वगैरे झाला आणि दुपारचं शॉर्टकटमध्ये असं जेवण बनवलं होतं, खूप सुंदर झालं होतं. त्याच्यासोबत लोणचं होतं. आता 4 दिवस काय नव्हतं, त्यामुळं भाजीला वगैरे उद्याची तयारी करायची होती. काय आणावं काय करावं ते उद्या समजत नव्हतं, म्हणून आधी म्हटलं आपल्याकडे हे पण नव्हतं, दूध पण नव्हतं, म्हणून दूध आणि थोडंसं उद्याच्या पुरतं भाजीला घेऊन आली, फ्लॉवर घेऊन आली आणि चहा पावडर पण नव्हती चहासाठी, म्हणून छोटीशीच 2 पुड्या आणल्या, जेणेकरून मग नंतर एकदम सामान भरता येईल त्यासाठी. आणि आता गावाला येणं जाणं होत राहणार आहे जोपर्यंत स्कूल होत नाही चालू तोपर्यंत, म्हणून म्हटलं शॉर्टकटमध्येच आपण सामान भरूया, म्हणून थोडं जेवढं लागेल तेवढं घेऊन आली. आता चहा पावडर पण नव्हती, ती घेऊन आली आणि मग नंतर दोन्ही पण पुड्या आहेत त्या ओतून ठेवल्या डब्यामध्ये, जेणेकरून काय होईल नंतर आहे तर ते गडबड होणार नाही त्यासाठी. इकडे आहे ते आता सगळं झालं, कंटाळा पण आला होता, म्हणून म्हणलं की आता चहा पहिला ठेवून घ्यावा, कारण त्याशिवाय काय बरं वाटणार नाही. आज येताना सातारमधून येताना इतकं ट्रॅफिक होतं ना, खरं सांगायचं म्हणजे इतकं कंटाळा, बसनं प्रवास करायचं म्हटलं तर खूप कंटाळा येतो. आता पहिल्यांदा प्रवास, पहिलं पहिलं आम्ही कॉलेजला जायचो तेव्हा खूप प्रवास केलेला होता, तेव्हा काय वाटत नव्हतं, सवय होती. पण असं बसने हे करायचं म्हटल्यावर आता नको वाटते बसचा प्रवास, असं झालं आहे सगळं. सरचा. आणि एक मेन किस्सा सांगायचा म्हणजे दूध जेव्हा आणलं ना तर दूध पहिलं असं घट्ट पडलं आणि नंतर मग ते बरोबर पडलं आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं झालं होतं. आता म्हटलं दूध जर नसलं तर परत जावं लागतंय का काय, का कोरा चहा घ्यायला लागतोय, असं झालं होतं मला. नंतर मग नंतर आहे तर ते दूध छान होतं, निघालं चांगलं. नंतर मग इकडे दुधाची पिशवी ओतून झाली की नंतर सगळं दूध वगैरे सांडलेलं ते पुसून घेतलं, कारण नंतर मग तिथं माशा होतात, नाहीतर मग मुंग्या वगैरे लागतात, त्यासाठी सगळं क्लीन करून घेतलं. चहा वगैरे ठेवला होता एका साईडला आणि एका साईडला मग दूध पण गरम करायला ठेवलं होतं. आता काय होतं आहे, उन्हाळ्याचा सीझन आहे, मग ते दूध वगैरे जर सकाळी गरम केलं आणि थोडं जरी बाहेर राहिलं ना तर 1-2 तासात ते खराब होते असं झालं आहे. आणि कोणतं चांगलं दूध आणि कोणतं नाही ते पण आता समजत नाही. चहा ठेवला आणि नंतर चहा गाळून घेतला. आज थोडा जास्त चहा ठेवला, जास्त म्हणजे किती, पहिला अर्धा कप घ्यायची, थोडा आता 1 कप घेतला, कारण सगळे आवरपर्यंत मला उशीर झाला होता. दुपारी मी पडली होती, कारण कणकणी आल्यासारखं झालं होतं म्हणून. आणि चहा वगैरे मी प्यायला घेतला आणि नंतर तनयचा बाहेरून आवाज आला की मम्मी मी पण चहा आणि दूध घेणार आहे. तर शक्यतो त्याला चहा आणि दूध देत नाही, तर म्हटलं जाऊ दे, आज आलं आहे, आता मी पण काय बनवू शकत नाही आणि कॅपॅसिटी पण नाही माझी तेवढी आज बनवायची. मग दूध पण गरम होतं, मग तसंच त्याला दिलं. आता काय झालं आहे, तनयला थोडंसं पोटात वगैरे दुखतं, त्यामुळे डॉक्टरांनी सांगितलं की दूध वगैरे देऊ नका म्हणून थोडंसंच द्या दिलं. तर मग आता ग्लासवरून मी पेल्यावर आले, अर्धा पेला दूध दिलं. आता चहा पहिलं मी देत नव्हती, पण थोडंसं इमर्जन्सीला म्हणून दिलं त्याला चहा. आणि त्याचं चाललेलं कॉफी कर, पण सारखं सारखं कॉफी पण आरोग्यासाठी हानिकारक आहे लहान मुलांच्या तरी, म्हणून मी नाही दिलं. मग हे बशीमध्ये आता त्याला सवय लागली बशीमध्येच प्यायची, म्हणून त्याला बशीमध्ये दूध आणि हे दिलं आणि मी चहा पिला. चहा वगैरे पिल्यानंतर मग सगळं देवपूजा वगैरे दिवाबत्ती वगैरे करून घेतली आणि स्वयंपाकाला लागले. आज स्वयंपाकामध्ये तूरडाळ आणि मसूरच्या डाळीची आमटी बनवायची होती. कुकर एका साईडला लावला आणि एका साईडला छान अशा भाकरी करून घेतल्या आणि छान असा स्वयंपाक करून घेतला. भाकरी गरमागरम आणि मस्त अशी तूरडाळ आणि मसूरच्या डाळीची आमटी आणि मग गरमागरम भात असा आज आमचा जेवणाचा बेत होता. आता ही आमटी आमची फेवरेट झालेली आहे, त्यामुळे आठवड्यातून एकदा दोनदा तर बनतेच. चला, सगळं जेवण वगैरे झालं, काम वगैरे आवरून घेतलं आणि इकडं मग मी माझी बॅग जी होती ना ती पहिली रिकामी करून घेतली. तर बॅगमध्ये थोडीशी सकाळी लवकर आलो, लवकर निघाले 7:30 वाजता, त्यामुळे काय कपडे वगैरे तशीच मी आणली होती इकडे, जी धुवायची होती ती बाजूला काढून ठेवली. आता माझी समजत ओळखत होती की कोणती बाजूला काढायची, पण तनाचीच मला कळत नव्हती कोणती त्याने नक्की घातली होती, असं झालं. आता हा टॉप आहे तर भाव फिरायला गेला होता लखनौला, त्यानं तिकडून घेऊन आला. हेच फुल मी जेव्हा पुढचा ब्लॉग येईल ना तेव्हा नक्की दाखवते तुम्हाला हा टॉप. आणि मग इकडं सगळे बॅग वगैरे रिकामी करून घेतली. आता लग्न होतं, लग्नासाठी जी साडी ही घेऊन गेलेली ती पण मी कपाटामध्ये ठेवली, सगळे बॅग वगैरे आवरून ठेवली. तर चला, शॉर्टकटमध्ये आजचा ब्लॉग आहे तो दाखवलेला आहे. कसा वाटला ब्लॉग कमेंट्स करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय.